रुग्ण आणि डॉक्टर यांच्यात फार्मासिस्ट हाच मुख्य दुवा असतो. तेव्हा ग्राहकांनी वारेमाप सवलतींमध्ये मिळणाऱ्या दर्जाहीन औषधांना न भुलता औषधतज्ज्ञ फार्मासिस्टकडून दर्जेदार औषधांचा आग्रह धरावा, अन्यथा आरोग्याला धोका संभवतो, असं जनजागृतीपर आवाहन ठाणे केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशननं आयोजित केलेल्या कार्यक्रमात मान्यवरांनी केलं. जागतिक फार्मासिस्ट दिनाचं औचित्य साधून ठाणे केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशनच्या वतीनं रविवारी ठाण्यातील डॉक्टर काशीनाथ घाणेकर नाट्यगृह इथे थिंक हेल्थ थिंक फार्मासिस्ट हा आरोग्य प्रबोधनाचा कार्यक्रम आयोजित केला होता. यावेळेला मान्यवर वक्त्यांनी औषध व्यवसाय आणि आरोग्याबाबत जनजागृती केली. या कार्यक्रमाला All India Chemist and Druggist असोसिएशनचे अध्यक्ष जगन्नाथ उर्फ आप्पा शिंदे, महाराष्ट्र राज्य औषध व्यवसाय परिषदेचे अध्यक्ष अतुल अहिरे, ठाणे केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशनचे अध्यक्ष विलास जोशी, सचिव सुरेश भट, रमेश चौधरी, मुंबई झोनचे खजिनदार विजय सुराणा, PWAचे सचिव सुनील छाछेड, CADTचे अध्यक्ष दीपक देशमुख आणि खजिनदार गणेश शेळके इत्यादींसह अनेक मान्यवर आणि शेकडोंच्या संख्येनं फार्मासिस्ट उपस्थित होते. आरोग्यसेवेतील फार्मासिस्टच्या महत्त्वपूर्ण योगदानाचा गौरव करण्यासाठी आणि त्यांच्या भूमिकांबद्दल जागरूकता निर्माण करण्यासाठी दरवर्षी जागतिक फार्मासिस्ट दिन 25 सप्टेंबर रोजी साजरा केला जातो. या दिनाचं औचित्य साधून रविवारी ठाण्यात जागतिक फार्मासिस्ट डे उत्साहात पार पडला. यावेळेला पुण्यातील तज्ज्ञ वक्त्या रश्मी देशमुख यांनी रुग्णांचं आरोग्य, सुरक्षितता आणि औषध खरेदी ते औषध सेवनापर्यंत फार्मासिस्टची भूमिका विस्तृतपणे अधोरेखित केली. सध्या बाजारात सुरू असलेल्या डिस्काउंट वॉरचा फटका औषध व्यवसायाला बसतोय. त्या मुद्द्यावर मान्यवरांनी भाष्य केलं. अशा बनावट स्वस्त औषधांमुळे रुग्णांच्या आरोग्याची हेसंड होतीये. तुलनेनं स्वस्त मिळणाऱ्या जेनेरिक औषधांमध्ये देखील दर्जेदारपणा नसतो, याकडेही या कार्यक्रमात लक्ष वेधण्यात आलं. फार्मासिस्ट हा केवळ आरोग्याचा रक्षक नसून रुग्णांकरता केंद्रबिंदू असतो. आता तर नवीन GST प्रणालीमुळे औषधांच्या किमती 7 ते 10 टक्क्यांनी कमी झाल्या आहेत. तेव्हा नागरिकांनी फार्मासिस्टकडे दर्जेदार औषधांचाच आग्रह धरणं गरजेचं असल्याचं मत मान्यवरांनी यावेळेला व्यक्त केलं.